Hi friends, welcome back to Trendy Fashionista. एक परिपूर्ण पोशाख म्हटलं तर साडी आहे, ज्यामध्ये सौंदर्य अधिक उठून दिसतं. साडी घालून मिरवण्यात जो आनंद आहे ना, तो दुसऱ्या कोणत्याच आउटफिटमध्ये नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचे दोन नवीन प्रकार पाहणार आहोत. जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल तर अशा एका पॅटर्नची साडी तुम्हाला आवडते का पहा. सध्याच्या ब्युटिफुल प्युअर टसर फॅब्रिकच्या सोलिड कलरच्या एम्ब्रॉयडरी वर्कच्या सॉफ्ट साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या बॉर्डरवर क्रॉस थ्रेड वर्क केलेले असून संपूर्ण साडीवरील एम्ब्रॉयडरी ही नऊ वेगवेगळ्या कलरचे थ्रेड वापरून केलेले आहे. त्यामुळे साड्या अतिशय कलरफुल आणि अट्रॅक्टिव्ह वाटतात. या साडीसोबतचा ब्लाऊजही सुंदर अशा थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे. या ब्युटिफुल साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत. या साडीच्या खरेदीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. अशा डिझायनर पॅटर्नच्या साड्या नेहमीच यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुक देण्यास मदत करतात. जर तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या नेसायला आवडत असतील तर या युनिक डिझाईन वर्कची साडी तुम्ही खास प्रसंगी नेसण्यासाठी नक्की ट्राय करा. सध्या अशा टेम्पल इरकल पैठणी साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर लायनिंग जरी डिझाईन आणि जरी बुट्टी असून कॉन्ट्रास्टिंग बॉर्डरमध्ये या साड्या असल्याने खूपच स्मार्ट दिसतात. या साडीच्या पदरवर युनिक डिझाईन वर्क असल्याने या साडीचा पदर खूप आकर्षक वाटतो. या डिझायनर पैठणी साड्या दिसायला जितक्या सुंदर आहेत तितक्या सॉफ्ट आहेत, कम्फर्टेबल आहेत. या साडीमध्ये सर्वात सुंदर कलर आणि कलर कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळते. या साडीची किंमत एक हजार चारशे ते एक हजार पाचशेच्या दरम्यान आहे. अशा साड्या नेसल्यावर खूपच रिच, रॉयल आणि एलिगंट लुक देतात. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये न्यू डिझाईन ट्राय करायची असेल तर या पॅटर्नची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.